मंडळी, 3 महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीनं चांगली कामगिरी केली. त्यांच्या पक्षाच्या तुतारी चिन्हावर लढलेले 10 पैकी एकूण 8 उमेदवार निवडून आले. त्यामुळे sharad pawar यांच्यासह पक्षातील सर्व नेते आणि कार्यकर्त्यांचा विश्वास उंचावलेला आहे. पण त्या अनुषंगानं sharad pawar यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेला आणि sharad pawar यांच्या हक्काचा समजला जाणारा सातारा लोकसभा मतदारसंघ मात्र पवारांच्या हातातून निसटला. sharad pawar यांचे निष्ठावंत शशिकांत शिंदे हे भाजपाच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून पराभूत झाले. पण तरीही लोकसभा निवडणुकीत सातारकरांनी पवारांच्या उमेदवाराच्या पारड्यात भरघोस मतं टाकली. त्यानंतर आता विधानसभेला ढासळलेल्या बालेकिल्ल्याचे बुरुज पुन्हा एकदा उभे करण्याची मोहीम sharad pawar आणि त्यांच्या शिलेदारांनी हाती घेतली. त्यानुसार sharad pawar यांनी सातारा जिल्ह्यातील एकूण 7 मतदारसंघात फिल्डिंग लावली आहे आणि जयंत पाटलांकरवी तिथल्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागून घेतलेले आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad pawar त्या 7 मतदारसंघात नव्या चेहऱ्यांना संधी देऊन भाकरी फिरवण्याच्या मूडमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. पण मग कुणी कोणत्या मतदारसंघावर आपला दावा सांगितलाय, तिथली राजकीय परिस्थिती कशी आहे, पवार सातारा पुन्हा काबीज करणार का, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागणार आहे. त्या धर्तीवर राज्यात महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यानुसार राज्यात 288 पैकी ठाकरे गट 100, काँग्रेस 100 आणि sharad pawar यांचा पक्ष 84 जागांवर त्यांचे उमेदवार देणार आहेत असं कळतंय. तर उरलेल्या 4 जागा आघाडीतील मित्र पक्षांना दिल्या जाणार आहेत अशीही प्राथमिक माहिती आहे. त्या धर्तीवर आता sharad pawar यांनी जिथं जिथं त्यांचं त्यांच्या पक्षाचं वैयक्तिक प्राबल्य जास्त आहे तिथं तिथं इच्छुक उमेदवारांपासून उमेदवारी अर्ज मागून घेतलेत. दरम्यान सातारा जिल्हा हा कायमच बारामतीनंतर sharad pawar यांचा गड म्हणून राजकारणात परिचित राहिलेला आहे. तिथले सातारा जावळी, कोरेगाव, कराड उत्तर, वाई, फलटण, मानखटाव आणि पाटण हे मतदारसंघ खास करून sharad pawar यांच्या रडारवरती आहेत. कालच त्या संदर्भात सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय अभ्यासकांनी अशी माहिती दिली आहे की आगामी निवडणुकीसाठी sharad pawar साताऱ्यात नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची शक्यता आहे. त्यापैकी काही इच्छुकांनी स्वतःहून पक्षाकडे उमेदवारी मागण्याची तयारी केली आहे असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सातारा जिल्ह्यातील एकूण 8 विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज मागवले होते. तब्बल 29 इच्छुकांनी उमेदवारीसाठी पक्षाकडे अर्ज केल्याची माहिती आहे. त्यातही राखीव असलेल्या फलटण मतदारसंघातून इच्छुकांची संख्या सर्वाधिक आहे. त्यामुळे आता sharad pawar व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील त्यापैकी कुणाला उमेदवारीसाठी ग्रीन सिग्नल दाखवणार याबाबत चर्चा रंगू लागल्यात. आता आपण मतदारसंघ निहाय त्या 7 मतदारसंघांचा आढावा घेऊ. तर पहिला आहे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ. सध्या तिथं भाजपाचे शिवेंद्रसिंहराजे भोसले विद्यमान आमदार आहेत. गेल्या वेळेस शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी राष्ट्रवादीच्या दीपक पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. पण मंडळी, त्या मतदारसंघावर जरी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा प्रभाव दिसून येत असला तरी आकडेवारीनुसार मतदारसंघात sharad pawar यांना मानणारा वर्ग मोठा आहे. याची कल्पना असल्यानं यंदा तिथं पुन्हा एकदा दीपक पवार यांनी इच्छुक म्हणून अर्ज भरलाय. तर यंदा शफीक शेख सुद्धा तिथून तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले. त्यासाठी त्यांनी जयंत पाटील यांच्याकडे इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दिलेला आहे.
शफीक शेख हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष आहेत. दरम्यान शिवेंद्र राजेंना कोण तगडी फाईट देऊ शकतं याचा आढावा घेऊन तिथं निर्णय घेतला जाणार आहे. दुसरा आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. कोरेगावमध्ये 2019 साली सध्या शिवसेना शिंदे गटात असणाऱ्या महेश शिंदे यांनी 2009 आणि 2014 अशा 2 टर्म कोरेगावचे आमदार राहिलेल्या sharad pawar यांचे विश्वासू शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. पण मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांना अगदी लीड मिळालं नसलं तरी कोरेगावमधून 90,000च्या आसपास मतदान झालं होतं. विशेष म्हणजे त्या मतदारसंघावर देखील sharad pawar यांचा वैयक्तिक प्रभाव जास्त आहे. परिणामी जनसंपर्क आणि आधीची विनिंग हिस्ट्री या आधारावर कोरेगाव मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी शशिकांत जयवंतराव शिंदे हे एकमेव नेते इच्छुक आहेत. तिसरा आहे माण खटाव विधानसभा मतदारसंघ. तसं पाहिलं तर तो मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात मोडतो, पण भौगोलिकदृष्ट्या सातारा जिल्ह्याचा भाग असल्यानं पवारांना मानणारा मतदारही तिथं मोठ्या प्रमाणावरती आहे. मागच्या वेळी तिथं राष्ट्रवादीच्या तिकिटावर प्रभाकर देशमुख यांनी भाजपाच्या जयकुमार गोरे यांना अक्षरशः घाम फोडला होता. मतविभाजनामुळे थोडक्यात त्यांचा विजय हुकला. पण यंदा तिथं राष्ट्रवादी sharad pawar गटानं टाईट फिल्डिंग लावलेली आहे. तिथून प्रभाकर देशमुख यांच्यासह प्रभाकर देवबा घारगे, अभयसिंह खाशेराव जगताप आणि अनिल शिवाजीराव देसाई हे तिघे इच्छुक आहेत. प्रत्येकाचा जनसंपर्क अफाट असला तरी त्यांच्या उमेदवारीचा निर्णय शेवटी विनिंग कॅपॅसिटीच्या निकषावर पवारच घेतील. चौथा आहे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, कराड उत्तरमध्ये sharad pawar गटाचेच बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग पाटील हे विद्यमान आमदार आहेत. कराड उत्तर हा त्यांचा परंपरागत बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. त्यांनी गेल्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तरमधून तब्बल 50,879 इतक्या मतांचं लीड मिळवून दिलं होतं. पण यावेळेस तिथून sharad pawar यांच्या उमेदवारांचं लीड कमी होऊन 1714 इतक्या मतांवरती आलं. बाळासाहेब पाटलांच्या विरोधात गेल्या वेळेस मनोज दादा घोरपडे आणि धैर्यशील कदम उभे होते. यंदाही तेच बाळासाहेब पाटलांचे मुख्य विरोधक असतील. त्यामुळे त्यांची कोंडी करण्यासाठी पवार पुन्हा एकदा बाळासाहेब पाटलांना संधी देतील असं कळतंय. कारण sharad pawar गटाची ताकद, बाळासाहेब पाटील यांचा वैयक्तिक प्रभाव आणि पवारांबद्दल असलेली नैसर्गिक सिंपत्ती या जोरावर बाळासाहेब पाटील तिथून विजय मिळवतील अशी चर्चा आहे. त्यानंतर पाचवा आहे वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ. सध्या तिथं अजितदादा गटाचे मकरंद पाटील हे विद्यमान आमदार आहेत. पण त्यांनी एक संध राष्ट्रवादीच्या तिकिटावर तिथं विजय मिळवला हे विसरून चालणार नाही. सध्या त्यांना पराभूत करण्याची क्षमता असणाऱ्या वेगवेगळ्या उमेदवारांच्या ताकदीचा sharad pawar आढावा घेत आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे मदन भोसले यांचं. सध्या ते भाजपात असले तरी लवकरच ते sharad pawar यांच्या पक्षात जातील अशा चर्चा आहेत. त्यांच्यानंतर वाई मतदारसंघासाठी 7 उमेदवार इच्छुक आहेत. वाईमधून स्वर्गीय खासदार प्रतापराव भोसले यांचे नातू यशराज मोहन भोसले यांनी sharad pawar उमेदवारी मागितल्याची चर्चा आहे. तसंच वाईतून दत्तात्रय उर्फ बंडू सर्जेराव ढमाळ, अनिल बुवासाहेब जगताप, डॉक्टर नितीन उत्तमराव सावंत, रमेश नारायण धायगुडे पाटील, कैलास सदाशिव जमदाडे, निलेश लक्ष्मण डेरे यांनीही उमेदवारी मागितल्यानं मोठा पेच निर्माण झालाय. आता यापैकी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे सहावा आहे फलटण विधानसभा मतदारसंघ. फलटण हा मतदारसंघ अनुसूचित जातींच्या उमेदवारासाठी आरक्षित असून तिथं अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण हे सध्या तिथले विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2009, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत सलग 3दा विजय मिळवलेला आहे. दरम्यान सध्या स्वतः विद्यमान आमदार दीपक चव्हाण sharad pawar गटात येण्यासाठी इच्छुक आहेतच, पण फलटण विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी आणखी 13 उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये राजेंद्र भाऊ पाटोळे, अभय धोंडीराम वाघमारे, लक्ष्मण बापूराव माने, अमोल गुलाब आवळे, दिगंबर रोहिदास आगवणे, वैभव शंकर पवार, रमेश तुकाराम आढाव, बुवासाहेब पंडित हुंबरे, डॉक्टर राजेंद्र विष्णू काकडे, प्रा डॉक्टर बाळासाहेब शंकरराव कांबळे, डॉक्टर अनिल सीताराम जगताप, घनश्याम राजाराम सरगर, बापूसाहेब तुकाराम जगताप यांचा समावेश आहे. दरम्यान दिगंबर आगवणे सुद्धा पुन्हा एकदा sharad pawar गटाकडून तिथं लढू शकतात असं बोललं जाते. येणाऱ्या काळात चित्र अजून स्पष्ट होईल. आता सर्वात शेवटचा आहे पाटण विधानसभा मतदारसंघ. मंडळी, पाटणमध्ये शिंदे गटाचे शंभूराज देसाई विरुद्ध राष्ट्रवादीचे सत्यजित सिंह पाटणकर यांच्यात टफ फाईट झाली होती. पाटणमध्ये कायम देसाई विरुद्ध पाटणकर अशीच लढाई राहिलेली आहे. त्यापैकी 2019च्या निवडणुकीत शंभूराजे देसाई यांचा विजय झाला. पण मंडळी, शंभूराजे देसाई यांच्याबद्दल मतदारसंघात त्यांनी ठाकरेंशी तोडलेली निष्ठा यामुळं वाईट परसेप्शन आहे. तसंच त्यांना तिथल्या गद्दारीच्या टॅगला सामोरं जावं लागतंय. दरम्यान मागच्या तुलनेत लोकसभेला तिथलं एकूण मतदान जरी घटलं असलं तरी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला तिथं लीड मिळालं ही गोष्ट पवारांनी हेरली आहे. परिणामी शंभूराजे देसाई यांची कोंडी करण्यासाठी पवारांनी सत्यजित सिंह पाटणकर यांनाच पुन्हा एकदा मैदानात उतरवण्याची तयारी केल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे त्या मतदारसंघावर sharad pawar गटाकडून फक्त सत्यजित सिंह पाटणकर यांनीच दावा केलाय. तसंच त्या दृष्टीनं संघटन मजबूत करण्याच्याही हालचाली पवारांनी सुरू केल्याची चर्चा आहे. म्हणजे मंडळी, मतदारसंघ निहाय इच्छुकांची संख्या जाणून घेतली तर सातारा जावळी 2, कोरेगाव 1, कराड उत्तर 1, वाई 7, फलटण 13, माणखटाव 4 आणि पाटणमधून 1 अशा 29 जणांनी sharad पवारांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी अर्ज केलेला आहे. येत्या काळात इच्छुकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान सर्व इच्छुकांच्या मुलाखती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील घेतील आणि त्यानंतरच कोणाच्या नावाला अंतिम पसंती द्यायची याचा निर्णय श्री पवार घेणार आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी कोण असतील फायनल sharad pawar गटाचे फायनल उमेदवार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.